नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा एक नवीन पदार्थ पाहणार आहोत. आपल्याला तो दुधी भोपळ्यापासून बनवायचा आहे आणि एकदम पौष्टिक आहे. मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. सकाळ सकाळी जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवून दिला तर तो पौष्टिक पण आहे आणि चवीला पण अप्रतिम लागतो. तुम्ही मुलांच्या डब्यातही देऊ शकता. पोटभरीचा नाश्ता आहे किंवा टिफिनमध्ये जरी दिला तरी तो पोटभरीचा पदार्थ आहे. तुम्ही याला दुधीचे धिरडे म्हणू शकता. आपण त्यामध्ये दुधीचे धिरडे बनवत असताना 4 पीठं मिक्स केलेली आहे. तुमच्या घरामध्ये जी पीठं असतील ती मिक्स करून तुम्ही बनवू शकता. त्यामुळे पौष्टिक तर झालेलाच आहे आणि दुधी भोपळा मुलं खात नाही. तुम्ही जर त्याची भाजी बनवून दिली किंवा नेहमीच दररोजच चपाती भाजी खायचा कंटाळा करतात, तर अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ जर बनवून दिला तर तो आवडीने खातील आणि चवीला अप्रतिम लागतो. खमंग खुसखुशीत असे हे दुधीचे धिरडे चवीला अप्रतिम लागतात. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि या पद्धतीने तुम्ही एकदा जर बनवला तर नेहमी तुम्ही दुधीपासून हा पदार्थ बनवशील. खमंग खुसखुशीत आणि चविष्ट असे दुधीचे धिरडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते कसे बनवायचे ते पाहूया. दुधीचे धिरडे बनवण्यासाठी 5 ते 6 दुधीचे धिरडे बनवायचे होते. मग त्यासाठी अर्धा दुधी भोपळा कट करून घेतलेला आणि तो त्याची साल काढून तो किसून घेतलेला आहे. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात दुधीचे धिरडे बनवायचे आहेत तेवढा तुम्ही किसून घेऊ शकता. साधारणतः दुधीचा 1 वाटी किस आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे, मोठे 2 चमचे ज्वारीचं पीठ आहे आणि तेच मोठे 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच मापानं 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व पिठाचे प्रमाण घेताना मी समप्रमाणात घेतलेलं आहे आणि लसूण थोडासा आहे तो ठेचून घेतलेला आहे. कांदा बारीक कट केलेला आहे तो त्यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला आणखी त्यामध्ये कोणत्या भाज्या जर मिक्स करायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. अर्धा चमचा त्यामध्ये धनेपूड घालायची आहे. थोडासा ओवा त्यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घालायचा आहे आणि त्यामध्ये पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. हे सर्व आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालायचं आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये अर्धी वाटी दही मिक्स करू शकता. दह्यामुळे पण हे जे आपण धिरडे बनवणार आहे ते हलके फुलके होतात आणि चवीलाही छान लागतात. मी त्यामध्ये दही घातलेलं नाही. थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्ही थोडंसं गाजर किसून घालू शकता, कोबी असेल तर तो किसून घालू शकता. मिक्स भाज्यांचे जरी धिरडे बनवले तर चवीला अप्रतिम लागतं. तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून त्यामध्ये मी नंतर थोडीशी कसुरी मेथी बारीक चुरून त्यामध्ये घातलेली आहे. हे बॅटर छान असं बनवण्यासाठी आपल्याला साधारणतः 1.5 ग्लास पाण्याची गरज लागलेली आहे. आपल्याला अजून ते सैलसर बनवून घ्यायचं आहे, कारण धिरडी बनवताना जे बॅटर आपण बनवतो ते सैलसर बनवून घ्यायचं, म्हणजे त्याची छान अशी धिरडी बनवता येतात. बेसनचा चिला ज्याप्रमाणे आपण बनवतो किंवा बेसनच्या पिठाची पोळी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे ते जसं बॅटर असतं तसं आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे, दुधी भोपळा किसून घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं अशा पद्धतीने आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. आणि धिरडे आपण जास्त पातळ बनवत नाही, कारण हे सर्व त्यामध्ये किसून घातलेलं आहे, त्यामुळे जास्त पातळ हे बनवता येत नाही. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवलं. 10 ते 15 मिनिटांनंतर त्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी चुरून घातलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही भरपूर प्रमाणात त्यामध्ये कोथिंबीर घाला. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. तुम्हाला इथे सोडा किंवा इनो काहीही घालायची गरज नाही. मिश्रण छान असं तयार झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. 10 ते 15 मिनिटांसाठी ते छान असं भिजलेलं हे आहे आणि तुम्ही ते पाहू शकता 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. आपल्याला थोडेसे तीळ लागणार आहेत आणि कढीपत्ता लागणार आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर तेलामध्ये तीळ टाकल्यानंतर त्याचा जो खमंग स्वाद आहे तो धिरड्याला छान लागतो, त्यामुळे आपण तीळ पण थोडेसे करणार आहे, त्यामध्ये घालणार आहे. तुम्ही ते पाहू शकता 2 चमचे तेल मी घातलेलं आहे, कारण आपल्याला धिरडे मोठे बनवायचे आहे, जास्त पातळ आपण बनवणार नाही. आणि छान आपल्याला ते खरपूस कुरकुरीत होण्यासाठी मी त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची 5 ते 7 पानं त्यामध्ये घातलेली आहेत आणि अर्धा चमचा तीळ घातलेला आहे. तीळ छान असं फुलून आलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आता आपल्याला हे बॅटर छान असं पसरून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने पॅनमध्ये अशा पद्धतीने बॅटर छान असं पसरून घ्यायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं छान असं पसरून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी छान अशी मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे. मंद गॅसवरती तर हे छान असं ठेवलं तर छान भाजलं जातं आणि छान असं एका बाजूने कुरकुरीत होतं आणि दुसऱ्या बाजूने पण छान अशी त्याला वाफ बसते, त्यामुळे छान भाजतं. तुम्ही ते पाहू शकता. छान असं मिश्रण एका बाजूने भाजलेलं आहे. वरून थोडंसं तेल सोडायचं आणि त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. एका बाजूने क्रिस्पी ते झालेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण अशाच पद्धतीने आपल्याला ते पलटून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तीळ टाकलेले आहेत, कारण दोन्ही बाजूला तीळ छान असं चवीला लागतात. खरपूस तीळ भाजतात तेलामध्ये, त्यामुळे चव छान येते तिळामुळे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बाजूने असं पलटून घ्यायचं आहे, तुम्ही ते पाहू शकता.
आणि दोन्ही बाजूने आपल्याला ते छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद गॅसवरती छान असं भाजून घ्या, म्हणजे ते आतून पण छान असं भाजलं जाईल आणि बाहेरून छान असं एकदम कुरकुरीत होईल आणि हे चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही इथे पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत ते छान असं भाजून घेतलेलं आहे. जेवढं ते तुम्ही खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढी त्याची चव छान लागते, त्यामुळे भाजताना गडबड करायची नाही. छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्या, म्हणजे ते चवीला अप्रतिम लागतात. मग तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, तुमच्या मुलांना जसं आवडतं त्या पद्धतीत तुम्ही हे बनवून देऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि दुधी भोपळ्यापासून बनवलेले आहेत, ते पौष्टिकही आहे. त्यामध्ये भरपूर आपण पीठं मिक्स केलेले आहेत, सर्व पीठं मिक्स केलेले आहेत, त्यामुळे ते आणखी पौष्टिक झालेले आहे. तुम्ही ते पाहू शकता धिरडे तयार आहे. दुसरी पण धिरडे अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने धिरडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अशी जर धिरडी बनवून दिली तर मुलं ते आवडीने खातील. मुलं काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील. आणि तुमच्या घरात जे घरात पीठ असतील ते मिक्स तुम्ही करू शकता, चवीला अप्रतिम लागतात. नेहमी पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल किंवा मुलं खायचा कंटाळा करत असतील तर अशा पद्धतीने हे बनवा. तुम्ही नाश्त्यासाठी जर बनवलं तर पोटभरीचा नाश्ता होतोय. तुम्ही इथे पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, सॉससोबत कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. हे थोडंसं गरम होतं, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत होते किती सुरेख झाले धिरडे, थोडेसे गरम होते. चला तर मग आता रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि खूप छान असे धिरडे झालेले या पद्धतीने तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा. मुलांना नक्की आवडतील, मुलांच्या डब्यामध्ये द्या किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. पोटभरीचा नाश्ता आहे. ही वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.